आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान अष्टप्रधान मेदिला ज्ञानलंकार मंडिला शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर राणप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
नव आज मराठी अस्मिता आणि आज मराठी अस्मितेच्या निमित्ताने आज करंजाडेमध्ये एक भव्य अशी बाईक रॅली निघाली, त्याबद्दल काय सांगाल?
आज कोटी कोटी हिंदू जनाच्या मनामनाचा सण आहे. एकतीस डिसेंबरला त्या ठिकाणी जुनं वर्ष संपल्याचं कुठेतरी आपण साजरं करत जातो. एक तारखेला नवीन वर्षाची सुरुवात असं म्हटलं जातं, पण ते सगळं व्यावहारिक आहे. आपली संस्कृती, विरासत आणि परंपरा म्हणजे आजचा हा महत्त्वाचा गुढीपाडव्याचा दिवस आहे. आपलं हे हिंदू जनाच्या नवीन वर्षाचा हा आजचा शुभ दिवस आहे, हा हे पवित्र पर्व आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात एक भगवं वादळ घोंघवताना आपण बघतोय. प्रत्येक मराठी माणूस, हिंदू मन आज खुश आहे आणि या शोभायात्रेत करंजाड्यामध्ये आपण बघू शकतो की जनता रस्त्यावरती आहे. आमची युवा शक्ती, आमचे कच्चे बच्चे, आमच्या मातृशक्ती या ठिकाणी रस्त्यावरती आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो हास्य उल्हास आहे, हर्ष उल्हास आहे, आज त्याची आपल्याला प्रचिती येते की आजचा दिवस किती मोठा आहे. आणि त्यामुळे ही संस्कृती, परंपरा, विरासत टिकली पाहिजे, भरली पाहिजे आणि आमच्या पुढच्या पिढीकडे जशीच्या तशी हस्तांतरित व्हायला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागणार आहे. ही शोभायात्रा गेल्या अनेक वर्षापासून आपण साजरे करतोय. करंजाड्याच्या कानाकोपऱ्यात आपण सगळ्यांनी या शोभायात्रेला असंच मोठं करत जाऊया. हिंदू एक राहिला तर सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसमावेशक वाटचाल करण्याची शक्ती या हिंदू समाजामध्ये आहे, हे सगळ्यांनी मान्य केलंय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपली ही संस्कृती टिकवण्यासाठी, अधिक वाढवण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध होऊया. आजच्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या करंजाडेवासियांना, पनवेलवासियांना मनापासून शुभेच्छा.
इथे कुठेतरी हिंदू संस्कृती टिकली पाहिजे, हिंदू संस्कृती.